द्या. जास्त पाणी झाले तर पाणी पाने पिवळी होतात व फुले उमलत नाहीत, कळ्या खराब होऊन जातात. पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवले तर भरपूर असे फुले उमलतात. तुम्ही बघू शकता माझ्या प्लांटवर भरपूर असे फुले उमललेली आहेत. तर आपण फ्रीचे जे फर्टिलायझर आहे ते बघणार आहोत. ते म्हणजे बटाटे जे आपण आपल्या किचनमध्ये वापरतो, त्याची जी साल आहे ते आपण फेकून देतो, त्याचा वापर करू करू. त्याचबरोबर आपण वापरलेली चहा पावडर आहे ती स्वच्छ धुवून घ्या व एक दोन कांदे त्याचे साल आहेत ते पण घ्या. हे सर्व मिश्रण एकत्र करून तुम्ही एक लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवा. रात्रभर ठेवल्यावर त्याच्या पाण्याचा रंग बदलतो. हे सर्व मिश्रण गाळून घ्या. ते जे पाणी आहे ते आपल्या प्लांटला द्यायचे आहे. पण हे फर्टिलायझर देताना आपल्या प्लांटची माती सुकलेली पाहिजे आणि जर माती ओली असेल तर माती आहे त्याची थोडे हलवून घ्या व एक दिवस राहू द्या, मग फर्टिलायझर द्या. त्यामुळे आपल्या प्लांटला फुले येतात व मोठ्या आकाराची येतात, तर भरपूर फुले येण्याचे प्रमाण वाढते. व दुसरे फर्टिलायझर बघू. जे फर्टिलायझर वापरताना त्याचे प्रमाण योग्यरित्या घ्या. पोटॅशियम घ्या, त्याचबरोबर वर्मी कंपोस्ट त्याचे प्रमाण अर्धा चमचा पोटॅश घ्या व एक वाटी छोटी कंपोस्ट घ्या. दोन्ही एकत्र करून तेवढे प्रमाण साधारण चार प्लांटला द्या. हे देताना आपण माती हलवून घ्या. मग चिनी गुलाबाची जी माती आहे ती हलवता येत नाही, म्हणून प्लांटला एका साईडला थोडे होल करून त्यामध्ये टाका व वरून माती टाकून द्या व पाणी द्या. याचा फायदा असा आहे की आपल्या प्लांटला ज्या कळ्या आहेत त्यामधून गळून जातात, त्याचे गळण्याचे प्रमाण बंद होईल. पण हे दोन्ही फर्टिलायझर मी एकाच वेळी सांगितले आहेत, पण तुम्ही दोन्हीही एकाच वेळेस देऊ नका. दोन्ही फर्टिलायझर देताना मध्ये एक महिन्याचा गॅप ठेवा, जेणेकरून प्लांटला नुकसान होणार नाही. अजून चिनी गुलाबाच्या प्लांटचे ज्या फांद्या आहेत त्या लांबपर्यंत वाढत जातात व त्यामुळे त्यांच्यावरती फुले येत नाहीत. पण त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या तुम्ही कट करून जेणेकरून त्याला नवीन फांद्या येतील व आपले झाड घनदाट होईल व फुले भरपूर येतील. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व यामध्ये तुम्हाला कोणत्या रंगाची फुले आवडली हे पण कमेंट करून नक्की सांगा व पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
स्पायडर प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची? तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळं व्हिडिओची लिंक तुम्हाला येईल. तर उष्णतेमुळे Plant खराब होण्याचे कारण म्हणजे जास्त पाणी. उन्हाळ्यात आपल्याला वाटते की प्लांटला रोज पाण्याची गरज आहे म्हणून भरपूर पाणी देतो, ज्यामुळे प्लांटची मुळं खराब होतात. स्पायडर प्लांटच्या मुळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्याला जास्त पाण्याची गरज नाही. स्पायडर Plant हेल्दी राहण्यासाठी कायम मुळांजवळ हात लावून बघा, मगच पाणी द्या. म्हणजे माती सुकली आहे, ओली नाही, मग पाणी द्या. दुसरी टिप अशी की अंडर वॉटरिंग म्हणजे खूप भारी खूप दिवस झाले की तुम्ही त्या प्लांटला पाणीच दिले नाही. हे Plant काही दिवस बिना पाण्याचे राहू शकते, परंतु तुम्ही खूप दिवस झाले पाणीच दिले नाही तर पाने सुकू शकतात व आपले Plant खराब होऊ शकते. तिसरी टिप म्हणजे तुम्ही डायरेक्ट उन्हात ठेवले आहे तरीही पण Plant खराब होते. तर मी माझ्या गॅलरीतच ठेवले आहे, परंतु त्याला मोठ्या झाडाच्या सावलीत ठेवले आहे किंवा मोठ्या झाडाच्या सावलीमध्ये जी सावली पडते त्या दोन झाडांच्या मध्यभागी ठेवा, ज्यामुळे त्याला ऊन लागत नाही व नाजूकसा सूर्यप्रकाश पण मिळत राहतो. तरीही त्याची थोडी पाने पिवळी किंवा सुकल्यासारखी दिसत असेल तर ते नॉर्मल आहे, ते पान तुम्ही काढून टाकत चला. हे Plant कुठे ठेवणार तर ब्राईट लाईट मिळेल अशा ठिकाणी ठेवा, इंडोर ठेवू नका. हे Plant उन्हाळ्यात चांगले ग्रो करतात. तुमचे Plant ग्रो करत नसेल तर तुम्ही त्याची जागा बदला. हे Plant तुम्ही पाण्यामध्ये पण ग्रो करू शकता, पाण्यातही त्याला मुळे येतात व ग्रो करते व डायरेक्ट मातीतही लावू शकता. पण तुम्ही स्पायडर Plant चे जे रनर आले आहे त्याला पाने येतात व थोडी चांगली ग्रोथ झाली की तुम्ही त्याला पाण्यामध्ये पटकन ग्रो होते आणि पट यामध्ये खूप वेगवेगळे कलर्स आहेत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी ह्या प्लांटसाठी घरगुती फर्टिलायझर सांगणार आहेत, हे जे आपल्या किचन वेस्टमधून अगदी फ्रीमध्ये बनवता येईल. तर आपण बघणार आहोत हे Plant सर्क्युलंट Plant आहे, त्यामुळे माती सुकल्यानंतरच पाणी द्या. जास्त पाणी झाले तर पाणी पाने पिवळी होतात व फुले उमलत नाहीत, कळ्या खराब होऊन जातात. पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवले तर भरपूर असे फुले उमलतात. तुम्ही बघू शकता माझ्या प्लांटवर भरपूर असे फुले उमललेली आहेत. तर आपण फ्रीचे जे फर्टिलायझर आहे ते बघणार आहोत. ते म्हणजे बटाटे, जे आपण आपल्या किचनमध्ये वापरतो, त्याची जी साल आहे ते आपण फेकून देतो, त्याचा वापर करू करू. त्याचबरोबर आपण वापरलेली चहा पावडर आहे ती स्वच्छ धुवून घ्या व एक दोन कांदे त्याचे साल आहेत ते पण घ्या. हे सर्व मिश्रण एकत्र करून तुम्ही एक लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवा. रात्रभर ठेवल्यावर त्याच्या पाण्याचा रंग बदलतो. हे सर्व मिश्रण गाळून घ्या. ते जे पाणी आहे ते आपल्या प्लांटला द्यायचे आहे. पण हे फर्टिलायझर देताना आपल्या प्लांटची माती सुकलेली पाहिजे आणि जर माती ओली असेल तर माती आहे त्याची थोडे हलवून घ्या व एक दिवस राहू द्या, मग फर्टिलायझर द्या. त्यामुळे आपल्या प्लांटला फुले येतात व मोठ्या आकाराची येतात, तर भरपूर फुले येण्याचे प्रमाण वाढते. व दुसरे फर्टिलायझर बघू. जे फर्टिलायझर वापरताना त्याचे प्रमाण योग्यरित्या घ्या. पोटॅशियम घ्या, त्याचबरोबर वर्मी कंपोस्ट त्याचे प्रमाण अर्धा चमचा पोटॅश घ्या व एक वाटी छोटी कंपोस्ट घ्या. दोन्ही एकत्र करून तेवढे प्रमाण साधारण चार प्लांटला द्या. हे देताना आपण माती हलवून घ्या. मग चिनी गुलाबाची जी माती आहे ती हलवता येत नाही, म्हणून प्लांटला एका साईडला थोडे होल करून त्यामध्ये टाका व वरून माती टाकून द्या व पाणी द्या. याचा फायदा असा आहे की आपल्या प्लांटला च्या ज्या कळ्या आहेत त्यामधून गळून जातात, त्याचे गळण्याचे प्रमाण बंद होईल. पण हे दोन्ही फर्टिलायझर मी एकाच वेळी सांगितले आहेत, पण तुम्ही दोन्हीही एकाच वेळेस देऊ नका. दोन्ही फर्टिलायझर देताना मध्ये एक महिन्याचा गॅप ठेवा, जेणेकरून प्लांटला नुकसान होणार नाही. अजून चिनी गुलाबाच्या प्लांटचे ज्या फांद्या आहेत त्या लांबपर्यंत वाढत जातात व त्यामुळे त्यांच्यावरती फुले येत नाहीत. पण त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या तुम्ही कट करून जेणेकरून त्याला नवीन फांद्या येतील व आपले झाड घनदाट होईल व फुले भरपूर येतील. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व यामध्ये तुम्हाला कोणत्या रंगाची फुले आवडली हे पण कमेंट करून नक्की सांगा व पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. स्पायडर प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची? तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळं व्हिडिओंची लिंक तुम्हाला येईल. तर उष्णतेमुळे Plant खराब होण्याचे कारण म्हणजे जास्त पाणी. उन्हाळ्यात आपल्याला वाटते की प्लांटला रोज पाण्याची गरज आहे म्हणून भरपूर पाणी देतो, ज्यामुळे प्लांटची मुळं खराब होतात. स्पायडर प्लांटच्या मुळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्याला जास्त पाण्याची गरज नाही. स्पायडर Plant हेल्दी राहण्यासाठी कायम मुळांजवळ हात लावून बघा, मगच पाणी द्या. म्हणजे माती सुकली आहे, ओली नाही, मग पाणी द्या.
दुसरी टिप अशी की अंडर वॉटरिंग म्हणजे खूप भारी खूप दिवस झाले की तुम्ही त्या प्लांटला पाणीच दिले नाही. हे Plant काही दिवस बिना पाण्याचे राहू शकते, परंतु तुम्ही खूप दिवस झाले पाणीच दिले नाही तर पाने सुकू शकतात व आपले Plant खराब होऊ शकते. तिसरी टिप म्हणजे तुम्ही डायरेक्ट उन्हात ठेवले आहे तरीही पण Plant खराब होते, तर मी माझ्या गॅलरीतच ठेवले आहे, परंतु त्याला मोठ्या झाडाच्या सावलीत ठेवले आहे किंवा मोठ्या झाडाच्या सावलीमध्ये जी सावली पडते त्या दोन झाडांच्या मध्यभागी ठेवा, ज्यामुळे त्याला ऊन लागत नाही व नाजूकसा सूर्यप्रकाश पण मिळत राहतो. तरीही त्याची थोडी पाने पिवळी किंवा सुकल्यासारखी दिसत असेल तर ते नॉर्मल आहे, ते पान तुम्ही काढून टाकत चला. हे Plant कुठे ठेवणार तर ब्राईट लाईट मिळेल अशा ठिकाणी ठेवा, इंडोर ठेवू नका. हे Plant उन्हाळ्यात चांगले ग्रो करतात. तुमचे Plant ग्रो करत नसेल तर तुम्ही त्याची जागा बदला. हे Plant तुम्ही पाण्यामध्ये पण ग्रो करू शकता, पाण्यातही त्याला मुळे येतात व ग्रो करते व डायरेक्ट मातीतही लावू शकता. पण तुम्ही स्पायडर Plant चे जे रनर आले आहे त्याला पाने येतात व थोडी चांगली ग्रोथ झाली की तुम्ही त्याला पाण्यामध्ये किंवा मातीतही लावू शकता. स्पायडर प्लांटला सफेद रंगाची फुले येतात. तर आपण फर्टिलायझर कोणते द्यायचे? ह्या प्लांटसाठी तीन महिन्यातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही चालेल. जास्त उन्हाळा किंवा जास्त थंडी असेल तेव्हा फर्टिलायझर देऊ नका. फर्टिलायझर कोणते द्यायचे तर कंपोस्ट, शेणखत, तुमच्या किचन वेस्टमधले काहीही देऊ शकता. लिक्विड फर्टिलायझर द्यायचे असेल तर जे आपले किचन वेस्टमध्ये तयार होते ते पण तुम्ही देऊ शकता. दोन महिन्यातून एकदा दिले तरीही चालेल. आपले Plant चांगले मेंटेन राहते. सीझन बदलला की कोणत्याही प्लांटवर वेगवेगळे परिणाम दिसतात किंवा पाने पिवळी होतात, तर त्यांचे एवढे टेन्शन घ्यायचे नाही. खराब झालेली पाने काढून टाका व प्रत्येक सीझन वेगवेगळा परिणाम होत राहतो. तर सीझन वाईज आपल्याच प्लांटची काळजी घेत चला. चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बाय.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ. वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या.
बोल ना. गुलाब प्लांटच्या वाढीसाठी कोणते खत द्यायचे, उन्हाळ्यात गुलाब प्लांटची काळजी कशी घ्यायची हे आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप.